मी गजानन शंकरराव कोळेकर, सांगली जिल्ह्याचा शिंपी समाजाचा उपाध्यक्ष आहे आणि या शिंपी समाजाबद्दल आता दिनांक 11/8/24 रोजी जो मेळावा ओबीसीचा एल्गार मेळावा घेतलेला आहे दुपारी 2 वाजता तरुण भारत स्टेडियममध्ये, त्या मेळाव्याला शिंपी समाजाने सगळे एकत्र यावेत. त्याच पद्धतीनं या शिंपी समाजाच्या ज्या अडचणी आहेत या संदर्भात आम्ही एक समाजाची एक मीटिंग घेतलेली होती. त्या मिटिंगामध्ये सगळ्यांनी या मेळाव्याला उपस्थित राहण्याबाबत आम्ही सगळ्यांना आवाहन केलेलं आहे. या शिंपी समाजाबद्दल आत्ता जो आपल्यावर जो अन्याय होतो आहे आणि जे आत्ता राजकारणामध्ये चाललेलं आहे, त्या आपल्या ओबीसी आरक्षणासाठी इतर समाजसुद्धा उठून उठलेला आहे आणि त्यावर अन्याय आपल्या शिंपी समाजावर अन्याय होणार आहे. या शिंपी समाजाच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी आपण सगळी शिंपी समाजाने एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे. जेणेकरून या जरी इतर राजकीय पक्षाने अतिक्रमण जर आपल्या ओबीसी समाजावर केलं तर आपल्याला खुला पर्वामध्ये प्रयोजन करण्याचं त्यांचं नियोजन आहे आणि आपल्याला कुठल्याही फॅसिलिटीज या शिंपी समाजाला मिळणार नाहीत. म्हणून आपण सर्व शिंपी समाजाने एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे. आणि या समाजाकडं आजपर्यंत कुणीही जास्त लक्ष दिलेलं नाही, तरी आत्ता जो ओबीसी आरक्षणाचा जो प्रस्ताव आता राज्यसभा चालू राजकारणात सुरू आहे, या संदर्भात आपण एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी दिनांक 11 ऑगस्ट रोजी तरुण भारत स्टेडियममध्ये आपण सर्वांनी या मेळाव्याकरता उपस्थित राहावं असं मी सर्वांना विनंती करतो. शिंपी समाजाला जे पूर्वी स्थान होतं ते आता राहिलेलं नाही. इतर समाजाने सुद्धा आपल्या शिंपी समाजाचं स्थान ओढून घेतलेलं आहे. त्यामुळं आपल्यावर अतिशय अन्याय होतोय आणि या परिस्थितीत आपण सगळे एकत्र येणं गरजेचं आहे. ओबीसींच्या हक्कासाठी आपण प्राणपणाला लावून सगळे एकत्र येणं गरजेचं आहे. तरी या मेळाव्याला आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती.
तुमचं नाव?